भरपूर सारे लेयर सुटलेली खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी dalbaati. तर ह्या बट्ट्यांना खूप मस्त लागतात बरं का चवीला. आणि लेयर बघा किती छान आलेत त्याला. हर एक बट्टीला अगदी लेयर मस्त आलेले आहेत. आणि ही खमंग अशी डाळ. तर ही डाळ बनवण्यासाठी की नाही मी तुरीची डाळ एक कप घेतली आणि त्याच्यामध्ये अर्धा कप मुगाची डाळ टाकली. तर ही महाराष्ट्रीयन पद्धतीची dalbaati ना खूप मस्त लागते. आमची आजी नेहमी बनवायची dalbaati, आई पण बनवायची. खुसखुशीत बट्ट्या आणि त्याच्याबरोबर मस्त खमंग फोडणीचं वरण, असं भारी बनवायची ना आजी. तर ज्या दिवशी आमच्या घरी वरणबट्टी असेल ना त्या दिवशी आजी काय करायची आमची, आमच्या सर्व भावंडांना एका लाईनीत बसवायची आणि म्हणायची गरम आहे ना वरणबट्टी तोपर्यंतच खाऊन घ्या, थंड झाल्यावर अजिबात चांगली लागत नाही. मस्त बट्ट्या ती वरणामध्ये चुरायची, त्याच्यावरती तूप टाकायची आणि आम्हाला द्यायची. असं मस्त लागायचं ना. तर त्याच पद्धतीने म्हणजे माझी आजी जशी बट्टी बनवायची त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला बट्टी बनवून दाखवणार आहे आणि वरण देखील. तर वरण बनवण्यासाठी ना मी इथं एक वाटी मुग सॉरी तुरीची डाळ घेतली, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. मस्त डाळीला स्वच्छ धुतलं, डाळ शिजवताना त्याच्यामध्ये पाणी टाकलं, त्याचबरोबर थोडीशी हळद टाकली, मीठ टाकलं, तेल टाकलं. कुकरचं झाकण लावून घेतलं, कुकर गॅसवरती ठेवलं. आता डाळ शिजते आपली. डाळ शिजते तोपर्यंत आपण बट्टीचं पीठ तयार करून घेऊया. तर इथे तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून ओवा टाकला आहे, एक टेबलस्पून जिरं टाकलं, एक टेबलस्पून तीळ, तसंच चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि हाफ टेबलस्पूनपेक्षाही कमी खायचा सोडा टाकला आहे. आता इथे कडकडीत तुपाचं मोहन याच्यावरती टाकून घेतलं आहे. मस्त हे मोहन आहे ना तुपाचं, छान असं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चोळून घ्यायचं पिठाला हे सर्व तूप. त्याच्यामुळे आपल्या बट्ट्या ज्या आहेत ना त्या खुसखुशीत होतात, खूप मस्त लागतात. आता पीठ चोळून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर या पिठामध्ये अगदी थोडं थोडं पाणी आपल्याला टाकत पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ करायचं नाही आपल्याला, तर आपण पुरीसाठी पीठ तयार करतो ना, म्हणजे मळतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी पुरीसाठी पीठ मळतात ना त्याच पद्धतीने मस्त घट्टसर पीठ मळून घेतलंय. आता हे पीठ जे आहे ना ते दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचे. तर पंधरा मिनिटानंतर पीठ पण मस्त मुरलं, कारण आपण याच्यामध्ये टाकलेला आहे रवा आणि तो रवा पाणी शोषण्यासाठी थोडासा वेळ लागतो, म्हणून आपण दहा ते पंधरा मिनिटं हे पीठ झाकून ठेवायचं. आता याचे आपल्याला एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे. तर इथे मी गोळे पण तयार करून घेतलेत पिठाचे. आता आपण याला लाटून घेऊया. या पद्धतीने जर आपण बट्ट्या केल्या ना तर लेयर्स खूप मस्त येतात. अगदी ती ज्या बट्टीची ना त्या प्रत्येक लेयर म्हणजे पाकळी असते ना ती वेगळी होते. इतक्या खुसखुशीत आणि मस्त सुंदर बट्ट्या तयार होतात. सर्व पोळ्या आहेत ना त्या एकदाच लाटून घ्यायच्या. लाटून घेतल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये ठेवून द्यायच्या आणि बट्टी तयार करायला सुरुवात करायची. आता इथे बघा पोळी झालेली आहे तयार. त्या पोळीवरती आपल्याला लावायचे तेल.
तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती पीठ भुरभुरायचं. म्हणजे ज्या पद्धतीने आपण करंजी करतो, पुडाची करंजी, तसंच तशीच पद्धत आहे. आता हे लावून घेतलेलं पीठ पण मस्त पसरवून घ्यायचं. पुन्हा त्याच्यावरती दुसरी पोळी ठेवायची आणि या पोळीला की नाही फोल्ड करून घ्यायचं. मस्त रोल तयार करून घ्यायचा. पण या रोलला ना आपण जास्त दाबायचं नाहीये. अलगद, जितका अलगद तुम्हाला रोल करता येईल तितका अलगद करायचा. आता आपण याला चार भागामध्ये कट करून घेऊया. तर इथे समान भागामध्ये मी चार भाग करून घेतलेत. प्रत्येक भागाचे चारही कोपरे आपल्याला एकत्र करायचेत आणि अलगद हाताने प्रेस करायचे. म्हणजे काय होईल, याचं लेयर्स जे आहेत ते छान निघतील, दबले जाणार नाहीत आतमध्ये. प्रत्येक बट्टीचा लेयर अगदी सुंदर येईल. अलगद हाताने प्रेस करायचे. आता हे गोळे आपल्याला वाफवून घ्यायचे. तर गोळे वाफवण्यासाठी ना मी कढई ठेवली गॅसवरती, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे पाणी आणि त्याच्यावर ठेवली चाळण. आता या चाळणीवरती हे सर्व गोळे जे आहेत ना ते ठेवून द्यायचेत आणि वीस मिनिटापर्यंत आपल्याला हे गोळे जे आहेत ते वाफवून घ्यायचेत. त्यातली वाफ बाहेर जाऊ नये ना म्हणून याच्यावरती ठेवलेला आहे कटिंग पॅड मी, म्हणजे थोडंसं काहीतरी वजनदार वस्तू ठेवली की याची वाफ काही बाहेर जात नाही. वीस मिनिटानंतर झाकण काढून घेतलंय, मस्त गोळे वाफवून झालेत. तर चेक पण करून घ्या, छान असे गोळे वाफवलेत. आता आपण वरणाला फोडणी देऊया. तर वरण बनवण्यासाठी ना आपण तुपाची फोडणी द्यायची, मस्त लागते बरं का तुपाच्या फोडणीमुळे हे वरण. कढई गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकलेलं आहे दोन टेबलस्पून तूप. तूप गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जिरं मोहरी, जिरं मोहरी मस्त तडतडली ना की त्याच्यामध्ये टाकलेलं आहे लसूण. लसूण पण काय करून घ्यायचा आपण, जरासं थोडासा चेचून घ्यायचा. लसूण मस्त व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे कांदा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची. यालाही छान असं परतवून घ्यायचंय. तर इथे बघा कांदा मस्त सॉफ्ट झालाय, तसंच थोडासा गोल्डन कलर पण यायला लागलाय. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला मसाले टाकायचे, ड्राय मसाले. तर इथे काश्मीरी मिरची पावडर टाकली, तसंच घरचा मसाला टाकलाय, धणा पावडर टाकली, गरम मसाला आणि हळद, त्याचबरोबर एक टेबलस्पून अद्रक आणि लसणाची पेस्ट. आता हे सर्व मसाले जे आहेत ते मस्त कच्चा पाणा जाईपर्यंत परतवून घ्यायचे.
मसाल्याचा कच्चापणा जाईपर्यंत मसाला परतवून घेतलाय मी. याच्यामध्ये टोमॅटो म्हणजे कट केलेले टोमॅटो टाकून द्यायचेत. तर इथे दोन ते तीन टोमॅटोचा वापर केलाय. टोमॅटो भरपूर वापरायचा आहे, म्हणजे काय होतं डाळीला आंबट छान स्वाद येतो मस्त. आता हे टोमॅटो जे आहेत ते मस्त मॅश व्हावेत आणि मसाला तयार व्हावा ना याचा, याच्याकरता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचे. म्हणजे काय होईल, व्यवस्थित एक जीव मसाला तयार होईल आपला. एक तीन ते चार मिनिटाच्या वरती झाकण ठेवलं, मस्त मसाल्याला तेल सुटले बघा. परफेक्ट असा मसाला झालाय आपला तयार. पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि आता शिजलेलं वरण याच्यामध्ये टाकून द्यायचं. मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकून द्यायचं याच्यामध्ये. खूप सुंदर वरण लागतं बरं का, मस्त लागतं हे वरण. थोडंसं साईडला लागलेलं ते पण मी पुसून घेतले, म्हणजे काय होतं माहिती आहे का, घाण वगैरे काही दिसत नाही. नाही तर ते कढईमध्ये इकडं तिकडं सांडलं की थोडीशी घाण दिसते, म्हणून क्लीन करून घ्यायचं लगेच. हे गोळे पण थंड झालेत, आता याला कट करून घ्यायचं. तर एका गोळ्याचे चार भाग करायचेत आपल्याला. गोळा कट केल्याबरोबर बघा किती सुंदर लेयर आलेले आहेत. तर प्रत्येक बट्टीला असाच लेयर आलेला आहे आणि ते तेलात टाकले आणि फ्राय झाले ना तर अजूनच सुंदर दिसतात. इथे मी सर्व बट्ट्या कापून घेतलेल्या आहेत बघा. तेल पण छान असं कडकडीत गरम झालंय, याच्यामध्ये या बट्ट्या टाकून द्यायच्या. मस्त गोल्डन कलर येईपर्यंत यांना फ्राय करून घ्यायचं. तर बट्ट्या की नाही आपल्याला हव्या तशा आपण फ्राय करून घेऊ शकतो. जर आपल्याला जास्त कुरकुरीत पाहिजे असतील तर जास्त वेळ फ्राय करून घ्यायच्या आणि कमी कुरकुरीत पाहिजे असतील तर थोड्याशा कमी फ्राय करायच्या. प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं ते. तर आता इथे बघा छान असा गोल्डन कलर येईपर्यंत मी बट्ट्या फ्राय करून घेतल्यात. खूपच सुंदर लेयर आलाय. एखाद्या चाळणीमध्ये ठेवायच्या, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघून जातं. बट्टी फ्राय केल्याच्या नंतर तर बघा किती सुंदर असे लेयर दिसत आहेत.
तर भरपूर साऱ्या बट्ट्या मी इथं फ्राय करून घेतल्यात.
प्रत्येक बट्टीचा लेयर अगदी वेगवेगळा दिसतोय. इकडे वरणाला पण मस्त उकळी फुटली, छान वरण पण तयार झाले.
तर हे तिखट वरण आणि या बट्ट्या मस्त पैकी या बट्ट्या काय करायचं, ताटामध्ये चुरून घ्यायच्या, त्याच्यावरती टाकायचं वरण गरमागरम, त्याचबरोबर साजूक तूप. आहा, खूप भारी लागतं. मिस्टरांना लागली भूक म्हणून त्यांच्यासाठी सॅलेड कापले, काकडी तसंच गाजर वगैरे कटिंग करून घेतले आणि अगोदर त्यांना नेऊन देते आणि बाकीच्या बट्ट्या वगैरे नंतर फ्राय करून घेते. तर बट्ट्या तर तशा बऱ्याच फ्राय केल्यात मी आणि थोड्याशा राहिलेल्या आहेत त्याही होत आहेत फ्राय. की वरण पण बघा किती सुंदर झाले, चवीला पण ते तितकंच लागतं मस्त बरं का. आणि बट्ट्या पण तर अतिशय सुंदर मस्त खुसखुशीत आणि खमंग लागतात ह्या बट्ट्या. तर आता मिस्टरांसाठी झालेली आहे प्लेट तयार. तुम्ही या बट्टी खायला वरण बट्टी.